Hello friends, Shri Swami Samarth. Welcome back to our YouTube channel. आणि मागच्या व्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे मी स आम्ही संध्याकाळी मस्तपैकी सौंदर्यचं मेकअप, साडी वगैरे घालून फो पूर्ण फोटोशूट केलं.
काय करायचं?
तर बांगड्या पण आज आजच भरायच्या होत्या, म्हणजे चुडा नवरीचा जो असतो तो पण तिला आजच भरायचा होता.
खाली. खाली ठेव आणि बस.
तर इथे मस्तपैकी अशी तयार झाली होती आपली नवरी.
असू दे बस.
आणि फर्स्ट व्हिडिओमध्ये तुम्ही स्टार्टिंगलाच बघितली असेल त्याची पूर्ण मेहंदी. फक्त पायावर मेहंदी नव्हती काढून आली ती.
हम्म, तसं
पायावर मेहंदी आम्ही संध्याकाळी घरी आल्यावर मी काढली तिच्या पायावर मेहंदी.
फोटो छान येते.
तर खूप छान असं फोटोशूट झालेलं आहे इथे.
मधून मधून जाऊ नका बरं.
सर्वात आधी सर्वजणांनी, सर्व बायकांनी ती तिची ओटी भरून घेतली आणि त्यानंतर पूर्ण जो कार्यक्रम होता तो झाला. खूप सारं फोटोशूट पण झालं. तर हा होता तिचा चुडा, म्हणजेच नवरीचा चुडा होता.
होय, नाव हा.
आणि मावशीच्या हातूनच तिला चुडा भरण्यात आला.
नको बांगड्या
मावशीने तिला चुडा भरला.
हिरव्या ठेवू मध्ये हिरव्या बाई, फुलाच नाही.
सो मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्वांनी इथं तिची ओटी भरून घेतली.
हा एक पाणी नुसतं गप्पा मारेल, तिथं नुसतं गप्पा मारेल माणसाला.
नाही, एवढं नाही लागत, चार तासात जात ते. एकशे बासष्ट किलोमीटर आहे.
खालून वर बी वर
त्याच्यावर एक एक गुलाबाची पाकळी ठेवायची.
पानं ठेवायची ना मध्ये त्याची पान काय घाम येतो काय?
तसं हं. सुपारी एक टाक.
वहिनी.
दोन वेळेस.
हं, पाच वेळेस टाकले मी तुम्ही टाका किती वेळेस बी.
पानावर ठेवलं असतं तर आधी खाली पान आणि मग त्याच्यावर फुल.
टाका अजून दोनदा.
चौकून पानं ठेवायची आणि पानांवर मेहंदी ठेवायची. मध्ये मध्ये पानं
आता हे कसं ठेवलं तसं ते पण
अंजली.
ती लगेच लावल्याबरोबर ती डबल डबल कुंकू व्हायला लागला आता.
हा. हा, झाले दोघीच राहिला आता झाले पाच
नाही नाही नाही, बाहेर जाऊ नको रे.
पाच वेळेस टाक.
हा, मग ते आता फार काहीतरी घेऊन येणार.
दिवा त्या आतमध्ये ठेवते, म्हणजे आपल्याला हे करायला.
फॅन चालू करता
आपले दोघं
फॅन लावला तरी चालतं.
फॅन लाव.
फॅन लाव येशू.
फॅन फॅन
पानं गेली उडून.
पानं उडाली.
बघतो मी, फोन करतो तोपर्यंत त्यांना काय म्हणते ते.
ह्यात काहीच नाही का कसलं सुपारी?
तर ओटी भरून झाल्यानंतर तिचं औक्षण पण करण्यात आलं. आणि आम्ही फक्त घरातल्याच चार पाच जणी राहिलो होतो बांगड्या भरायच्या. तर बाहेरूनच मावशीने अख्खा गठ्ठाच आणला होता बांगड्यांचा. सो घरीच सर्वांनी बांगड्या भरून घेतल्या. आणि इथे मी खाली डेकोरेशन करत होते, म्हणजेच आपली सजावट करत होते, कारण मी ठरवलं होतं खूप काय काय करायचं आणि भरपूर असे व्लॉग्स बनवायचे, छोटे छोटे रील्स बनवायच्या.
नाही, असंच असं मी तर पहिलेच म्हणलं होतं, आपण कलशाची नाही का पाणी
सो तसं मी केलं, करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला भेटतील. सो त्याचीच खाली तयारी चालू होती.
तेवढं वटीचं सामान काढा बरं
आणि इथेच औक्षण वगैरे करून झाल्यावरच तिला चुडा भरण्यात आला.
त्या त्यात
आणि त्याच्या पलीकडेच ते जे तुम्हाला डेकोरेशन दिसत आहे जातं वगैरे, तर तो घाण्याचं पण डेकोरेशन तयार केलं होतं इथे. त्याचाही पुढे आता मी ब्लॉग दाखवतच आहे. मस्तपैकी साडी, त्याच्यावर शृंगार असा पूर्ण मांडून साईडने तांदूळ, गहू आणि बांगडे यांच्यापासून हे डेकोरेशन तयार केलं होतं. जेवढं उपलब्ध साहित्य होतं तेवढ्याच ह्याच्यात मी हे केलं होतं. आणि याच्यावर पण मस्तपैकी फोटो वगैरे काढून घेतले आम्ही.
तीन घाला अगोदर आणि मग ती बांगड्या.
तर इथे आता मावशी तिला चुडा भरत आहे.
बारीक आली का?
बरी तिथं हात बघून ते ते म्हणलं ना, काय नुसतं तुम्ही काय नुसतं घातलं का काय बघा हे गळाला गळाला किती घालायच्यात मध्ये त्याच्यामध्ये?
बारीक वाटते जाऊन.
तर बांगड्या भरून झाल्यावर देवाच्या पाया पडली. आणि ही जी आपली नवरी होती ती तयार झालेली होती आणि केवळ दोन दिवसांवर तिचं लग्न आलेलं होतं. दोन दिवसांनी ही आमची सोनदीदी तिच्या सासरी चालली होती. सो खूप असा इमोशनल मुमेंट होता हा आमच्यासाठी. सर्व तिच्यासोबत घालवलेले क्षण, आठवणी आठवत होत्या पुन्हा पुन्हा. तर इथे सर्व घरातल्या मोठ्यांच्या पाया पडून घेते ती.
हा, झालं घाला बरं आपल्या.
सो सर्वच जण खूप इमोशनल पण झाले होते या मुमेंटला. सो कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Thanks for watching.
Ayushman भव. अष्टपुत्र.